मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खोपोली एक्झिटकडील नवीन बोगद्यामध्ये सोमवारी रात्रीच्या सुमारास लोखंडी केबल वाहून नेणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रकचं टायर आणि केबिन जळून खाक झाली आहे. ट्रकला आग लागल्याची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा, Borghat R R B patrolling, Delta Force आणि खोपोली नगरपालिका अग्निशमन दल यांनी घटनास्थळी पोहोचून जवळपास एक तासाच्या अथक प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आग विझवून अपघातग्रस्त ट्रक घटनास्थळावरून क्रेनच्या सहाय्यानं सुरक्षित स्थळी हलवण्यात आला. या घटनेमुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. मात्र अपघातग्रस्त ट्रक हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या आगीमुळे बोगद्यामध्ये मोठ्या प्रमाणात धूर निर्माण झाला होता. अंधारात काहीच दिसत नव्हतं. बोगद्यातील इतर वाहनातील प्रवाशांना श्वसनास त्रास जाणवल्यानं त्यांच्या बोगद्याच्या बाहेर त्यांना काढण्यात आलं. हीच घटना जर बोगद्याच्या मध्यभागी अर्थात आत घडली असती तर परिस्थिती अजून भयानक असती, असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. सर्वच यंत्रणांनी आग विझवण्यासोबतच इतर वाहनातील प्रवाशांना धुरापासून श्वसनास त्रास होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन केलं. त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.